तर सकाळी 4 वाजता उठून मी निघालो झी मराठीच्या शूटसाठी. आणि बघा, मी रिक्षा पकडली आणि निघालो स्टेशनला. स्टेशनला पोहोचलो आणि पोहोचतो तर बघतो तर काय एवढी सारी भीड. म्हटलं एवढ्या साऱ्या भीडमध्ये चढणार कसं, तरी पण चढलो. आणि भीडमध्ये अवस्था बघा काय झालेली, भाई साहब इतना पब्लिक आता है किधर से. आणि चांगलाच ट्रेनमध्ये मसाज घेऊन मी उतरलो कुर्ल्याला आणि कुर्ल्याला भेटला स्पायडी दादा. आणि स्पायडी दादाच्या बाईकवरून आपण जाणार होतो लोकेशनला, जिथे आपलं झी मराठीचं शूट आहे. आणि लोकेशनला पोहोचण्याअगोदर भाईने इतक्या स्पीडमध्ये गाडी मारली ना भाई साहब, डायरेक्ट 40 मिनिटामध्ये आम्ही पोहोचलो लोकेशनला. आणि लोकेशनला पोहोचण्यापूर्वी आला पाऊस. त्यानंतर आम्ही फायनली पोहोचलो लोकेशनला. हा होता हास्य जत्रेचा सेट, पण आपल्याला जायचं होतं झी मराठीच्या सेटवरती. आणि फायनली आम्ही सेटवरती पोहोचलो आणि बघतो तर सगळी तयारी चाललेली तिथे. त्याच्यामुळे म्हटलं आपण रूममध्ये जाऊया. आणि इथे चांगलाच रंगलेला गाण्यांचा प्रोग्राम.
देवा तुझ्याच संकट आभारी नाग संकार तू,
सारा संसार तू, तुझ्या पायाशी,
सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा वाहू दे.
त्यानंतरला आम्हाला भेटले प्रभाकर मोरे सर, त्यांच्यासोबत आम्ही सगळ्यांनी फोटोज काढले. त्यानंतरला आम्हाला भेटली रसिका वेंगुर्लेकर, गिरीश ओक सर. नंतर आमचा सेट झाला रेडी. तर तुम्ही सुद्धा नक्की बघा गणपती स्पेशल जेव्हा एपिसोड असेल तेव्हा झी मराठीवरती. त्यानंतर आपल्या टीमचा होता फर्स्ट ॲक्ट कोळीचा, सावळ्यांची जणू सावली यामधली जे आहेत कलाकार झी मराठीचे, त्यांच्यासोबत आपला ॲक्ट होता फर्स्टवाला. आणि हे सगळं करता करता आम्हाला लागलेली भूक, सो आम्ही बसलो जेवायला. व्हेजवाल्यांनी व्हेज खाल्लं, नॉनव्हेजवाल्यांनी नॉनव्हेज. त्यानंतर आपण पुन्हा एकदा रेडी झालो आपल्या सेकंड ॲक्टसाठी आणि आपल्या दुसऱ्या टीमचा ॲक्ट तिथे चालू होता आणि आम्ही असंच फ्लेक्स करत होतो आरशामध्ये. नंतर मला भेटल्या Abhidnya Bhave ma'am, Megan Jadhav sir, Harshadakhanvilkar ma'am, Prithvik Pratap, Sameer Chougule दादा आणि praptiredkar. त्यानंतर गिरीश ओक सरांच्या डान्सची शूटिंगसुद्धा कंप्लीट झाली. रात्र झाली होती म्हणून आला आम्हाला कंटाळा, म्हणून म्हटलं चला पब्लिकमध्ये जाऊन बसूया जिथे ऑडियन्स बसतं. आणि समोर आम्ही बघत होतो सगळी शूटिंग कशी चालू आहे. नंतर आपला आला धनगर ॲक्ट. धनगर डान्समध्ये सुद्धा आपल्या झी मराठीचे कलाकार होते. आणि हे सगळं चालू असताना झाली रात्र, रात्र नाही मध्यरात्र, आणि बरोबर वाजलेले रात्रीचे, पॅटर्न खोलत नव्हता याच्याकडून, बरोबर वाजलेले रात्रीचे 12:45. आणि वरती मी म्हटलं रूमवरती जाऊन बघूया. आणि रूमवरती यांची अवस्था बघा भाई साहेब, सगळ्यांचा गुड नाईट झालेला. तसं काय शूटला नाही, रिसॉर्टला आलेत असं झालेलं सगळ्यांचं. आणि रात्रीचे 2 वाजता आपल्या सेकंड डान्स शूटची शूटिंग चालू होती. आणि हे सगळं चालू असताना आम्हाला कळलं चला लास्ट टेक घ्यायचा. आणि त्याच्यामुळे मी गेलो रूमवरती. आणि रूमवरती बघा भाईसाहेब यांची सकाळच झाली नव्हती. सकाळी 4 वाजता पुन्हा एकदा आम्ही रेडी झालो लास्ट टेकसाठी आणि जो होता आमचा राज्याभिषेकचा. आणि जसा आमचा शूट संपला तर आम्ही तसं केलं पॅकअप आणि सकाळचे वाजलेले 5:37 आणि आम्ही सगळे चाललेलो आपापल्या घरी. तर आमचं शूट झालं सक्सेसफुली कंप्लीट आणि मी दिसणार आहे झी मराठी चॅनलवरती. तर आजपुरती एवढंच, टाटा बाय बाय.